प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांची भेट. प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड येथे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी भेट देऊन केंद्राची सविस्तर पाहणी केली आहे. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जगताप, डॉक्टर राहुल वाघमारे, आरोग्य सहाय्यक आर एम पाटील, विस्तार अधिकारी बर्गे शेळणे, आरोग्य सहाय्यिका मेघा मस्के, आरोग्य सेविका सुजाता लखन, औषध निर्माण अधिकारी ऋतुजा परीट, महेश चिले, पूजा लाड, धीरज पवार तसेच परिचारिका सुरेखा हरुगडे आदी मान्यवर उपस्थित होते. भेटीदरम्यान डॉक्टर निरंकारी यांनी केंद्रातील विविध कागदपत्रे तपासली तसेच आरोग्य सेवांच्या अंमलबजावणीसंबंधी मार्गदर्शन केलं. डिलिव्हरी सेवा केंद्राची स्वच्छता यावर विशेष भर देत त्यांनी कर्मचाऱ्यांना कार्यपद्धती अधिक प्रभावी करण्याच्या सूचना दिल्या. तसेच नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या ए एन सी तपासणीबाबतही सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी डॉक्टर निरंकारी यांनी रुग्णसेवा हीच प्राथमिकता ठेवून संघभावनेतून कार्य करण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या भेटीमुळे आरोग्य केंद्रातील कार्यसंघात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी राहुल पाटील.